हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय कांद्याच्या पातीची पातळ भाजी. चवीला अतिशय मस्त लागते, करायला अतिशय सोपी भाजी आहे. चला सुरुवात करूया. यासाठी कांद्याची पात आणल्यावर व्यवस्थित निवडून घ्यायची, निवडल्यावर व्यवस्थित धुवून घ्यायची, पाणी निथळू द्यायचे आणि त्यानंतर कांद्याची पात चिरून घ्यायची आहे. पाववाटी शेंगदाणे, आवडीनुसार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आपल्याला. शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे, त्यावर मिरचीही भाजून घ्यायची आहे. त्यानंतर जिरं टाकून हे पहिले कोरडं वाटून घ्यायचं आहे, त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. फार बारीक करायचं नाही आहे, थोडंसं रवाळ असलं पाहिजे. कढईमध्ये तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची, मोहरी तडतडल्यावर कांद्याची पात घालून घ्यायची. एक ते दीड मिनिट परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी धना पावडर आणि हळद घालायची आहे. पुन्हा भाजी व्यवस्थित परतून घ्यायची. एक ते दीड मिनिटानंतर आपण केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. ही भाजी फार घट्ट चांगली लागण्यासाठी जराशी पातळच करायची आहे. छान मस्त भाजी उकळी येऊ द्यायची आहे की तुमची पातळ कांद्याची पात तयार आहे. आवडल्यास लाईक.